आले का? या या, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं स्वागत आपल्याच ब्लॉगमध्ये. तर आता मी सकाळ सकाळ रानात निघालो आहे. कायचं कारण आपल्या रानात मेथीची भाजी ती काढायची. खाली आजी आलेले आहेत एक म्हणजे भाभी. तर हे आपल्या हातात आहे पिशवी, त्याच्यात सुतळी, एक पिशवी, एक दडफा मस्तपैकी घेऊन आता आपण निघालो खाली रानामध्ये. तर जाता जाता रोड सूर्यदेव वाखार नारळ झाडे इटबट्टी बिट्टी सगळे आपल्या क सगळं काही लागेल ती. आपण राहतो चौफुल्यावरती, त्यात काही वादच नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा. दिवसभराचा आज जा पहिलं मेथी काढायची, त्यानंतर परत ह्याला जायचे ओजी म्हणजे वर्कशॉपला आपलं गॅरेजवर. त्यानंतर परत मेथी घेऊन बाजारात जायचे. तिथे एका बाईने मागितलेली आहे शंभर दीडशे पेंडी, मग त्यांना द्यायची, परत माघारी यायचं, परत काय काम. अख्खा दिव जीवन चक्र दाखवता आपण, जीवन चक्र. <laughs> तर चल मस्तपैकी जाऊ. आणि कॅमेरा धरून हात लय दुखतो भाऊ, लय बेकार आहे. तर चलो. तर आता मी आपल्या खालच्या रानात आलेलो आहे, म्हणजे वरच्या रानातून खालच्या रानात निघालो आहे. अजून थोडं पोचायला टाईम आहे. तर बघू शकता तिथे आहे आपलं रान, बघू शकता काय बघाच. हा तर आता जाऊ आता मस्तपैकी. बाब्या आल्यात का बघू. हे आता ह्याच्यातली सुतळी काढू मस्तपैकी, ह्याच्यातली सुतळी, आणि मस्तपैकी मग आपण मेथी काढू. दहा वाजेपर्यंतच काढणार आहे मी, त्यानंतर मला कामावर जायचं आहे. सगळं करायला लागतं एक शेतकऱ्याचं, मला काय सगळं करायला लागतं बाय. तर आता जाऊ. तर मित्रांनो अजून त्या मावशी आलेल्या नाही आहेत. तर ही आपली भाजी मी चालू केली उपटायला. ही आपली मस्तपैकी सुतळी आणि मी आपलं रान. तर मस्त उपटू. आणि भाजी जळायला लागली राव, काहीतरी करा, काय करायचं कमेंटमध्ये सांगा तुम्ही. भाजी जळायला लागली, भाजीला मार्केट आहे आज, आज मार्केट आहे. तर चलो मस्तपैकी भाजी काढू. मित्रांनो आता काय आलं, आज उजिटीला जाणं कॅन्सल केलं. का माहिती आहे का, आपली मेथी जळायला लागली म्हणून भाऊ म्हणलं आज मालकाला फोन करून सांग आज नाही येऊ शकत, तेवढी काढून घेऊ. फुल भरले, सकाळपासून जेवलेलं नाही, बारा वाजून आले, पार बारा वाजले. किती वाजले? साडे अकरा, बारा नाही वाजले, साडे अकरा झाले पार मस्तपैकी.
तर आता काय आपण जाऊ हिरीवर, थोड्या बसू दोन मिनटं, परत घेऊ काढून दोनशे पेंड्या काढून पाहून नेल्यात बाजारात देऊन येते ना. आता एक एकूण येते, तोपर्यंत आम्ही काढतो मस्तपैकी. आणि आज अख्खा दिवसच रानात आहे, काही विषयच नाही. आणि सकाळचं ओजिटच होतं ना, मागाच्या थोडं आधी बोललो होतो, त्यासाठी सॉरी सॉरी. चलो आता मस्त जाऊ. तर गाईज आत्ता विषय असा झाला की आपण मेथी उपटली तर आज लय नाही चारशे पाचशे पाचशे पेंड्या उपटल्या असतील पा आणि उन्हामुळं ते लय सुकत आहेत, त्यामुळे आता बंद केलेले उपटायचं. राहिलेली थोडीशी आहे ती उद्याच्याला मंगळवारी बाजाराला केडगावला आपण जाणार आहे, केडगाव चौफुला ह्या बाजाराला आपण जाणार आहे. तर आता मी इकडं आणलं कारण की कारण की असं झालं होतं की आपले शाबाज भाई आणि कृष्णा भाऊ हे दोघं जण आहेत ना हिरीवरती आलते. कशासाठी? पवायसाठी. पण हे काय पवलेलं नाही दिसत.
ए, आमचं तोंड नको दाखवू, आमचं तोंड नको दाखवू.
तुमचं तोंड का नाही दाखवायचं?
हा, कारण
का तोंड दाखवण्याच्या लायकीचं नाही आहेत का हे?
आम्ही कांडत तसे करतो, कळलं का? त्यामुळे आमचं तोंड नको दाखवू. येत नाही तर पॉल साडू लगेच.
होय कृष्णा भाऊ वर तोंड करावं.
हम्म. राम राम.
हा तर आता हे ह्या एरीत पाहुणार आहेत. मला तर काही टाइम टाईम हिर माझीच आहे.
कोणाची एरी ती? हा, मग कायला म्हणतो या एरीत म्हणायचं ना Shravan Kolpeच्या एरीत.
तस आताच भाऊने लय मोठा जोक मारला, त्याला असं वाटतंय तो हे ठेवू. तर मित्रांनो, तर मी आता आपली ती भाजीची पिशवी भरून ठेवलेली आहे. आपली सगळी भाजी उपटून झालेली आहे आणि फुल जळली आहे भाजी, फुल आपला भाजी वाया गेलेली आहे. तर आता आपण मी कृष्णा आणि शाव्या आम्ही तिघच आहे. भाऊ गेले तर आजीला सोडवायला आणि भाऊ आला की मग ही पिशवी रोडला न्यायची आणि डायरेक्ट डायरेक्ट आपण जाणार आहे बाजारामध्ये. तर आता डायरेक्ट आपण बाजारात भेटू. बाजारात व्हिडिओ काढला तर काढल, नाही काढला तर नाही काढल, कारण की टाईम नसणार. टाईम is important भाई लोक, लव यू. तर आता मस्तपैकी सबस्क्राईब करायचं. काय म्हणणं आहे तुझं? करा सबस्क्राईब. तुझं काय म्हणणं आहे?
सबस्क्राईब करायला, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
आणि ते मला आई गेलं. आता मस्तपैकी आपण आलोय बाजारामध्ये. तर चलो आता. तर आपली मेथीची भाजी आहे पलीकडे पाटसच्या बाजारामध्ये आपण आलेलो आहे मस्तपैकी. तर चलो.